जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आपण आता जाणून घेणार आहे दशावतार, बिना लग्नाची गोष्ट आणि आरपार यांचं सहा दिवसाचं कलेक्शन किती झालंय. पण त्याच्यात एक म्हण आहे ना, हम चलेंगे ना आपको चलने देंगे, डुबेंगे तो सब साथ में. परंतु ज्या सिनेमांचं क्लॅश झालं दशावतार बरोबर, ते दोन सिनेमा मात्र हे डुबलेले आहेत, आरपार आणि बिना लग्नाची गोष्ट. म्हणून मी सांगतो, क्लॅश म्हणजे डुबणार म्हणजे डुबणार. एकच सिनेमा चालणार, दोन्ही खड्ड्यात जाणार आणि तसंच झालंय. तर यांचं कलेक्शन पटकन आपण जाणून घेऊ. बिना लग्नाची गोष्ट याने सहा दिवसामध्ये चौऱ्याऐंशी लाख रुपये नेटमध्ये कमवले, तर आरपार याने सहा दिवसामध्ये एक कोटी तीन लाख रुपये, म्हणजे कोटीचा अ, गल्ला पार करण्यामध्ये यश आलंय ते म्हणजे आरपार या सिनेमाला. अ, जो जिसका हकदार है उसे वो हक मिलना चाहिए, परंतु आरपार या सिनेमाला त्याचा हक्क मिळालेला नाही, कारण क्लॅश क्लॅशमध्ये हा सिनेमा डुबलेला आहे. सुंदर असा सिनेमा होता, परंतु क्लॅश जिथे तुम्ही कराल तिथं तुमचा सिनेमा नक्कीच डुबणार आहे. मराठी अ, निर्मात्यांनी हे थोडंसं जाणून घेतलं पाहिजे. तर वळूया आपण आता दशावतार या सिनेमांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन. त्याच्या आधी जाणून घेऊया याच्याकडे शो किती आहेत आणि त्याची दिवसभराची ऑप ऑक्युपन्सी किती आहे. टोटल आपण जाणून घेऊया. मुंबईमध्ये शो आहे अ, याच्याकडे चारशे सहासष्ट आणि ऑक्युपन्सी दिवसभराची बघायला गेलं तर बत्तीस पॉईंट सदुसष्ट टक्के इतकी आहे. पुण्यामध्ये याच्याकडे शो आहेत एकशे ब्याऐंशी, ऑक्युपन्सी दिवसभराची पंचवीस पॉईंट तेहतीस टक्के आहे. नागपूरमध्ये याच्याकडे शो आहेत चौदा आणि सतरा पॉईंट सदुसष्ट टक्के इतकी ऑक्युपन्सी आहे. औरंगाबादमध्ये याच्याकडे सुद्धा चौदा शो आहेत, ऑक्युपन्सी पंचवीस पॉईंट सदुसष्ट दिवसभराची ऑक्युपन्सी. कोल्हापूरमध्ये याच्याकडे एकोणीस शो आहेत आणि ऑक्युपन्सी पंधरा टक्के आहे. नाशिकमध्ये याच्याकडे शो आहेत ते म्हणजे एकवीस आणि वीस पॉईंट तेहतीसची सरासरी दिवसभराची. आणि सांगलीमध्ये याच्याकडे शो आहेत ते म्हणजे आठ आणि ऑक्युपन्सी चांगली, अठ्ठावीस टक्केची ऑक्युपन्सी याच्याकडे आहे. म्हणजे सांगण्याचं उद्देश असा आहे की शो मराठी सिनेमांना कमी मिळतात, परंतु दशावतारने महाराष्ट्रामध्ये जी अ, दहशत फैलवलेली आहे आणि त्याच्यावरती महाराजांची जी कृपा लागलेली आहे ती या चित्रपटाच्या कलेक्शनवरून दिसून येते. असे शो कुठल्याच चित्रपटांना मिळत नाही, परंतु दशावतारने ती बाजी मारलेली आहे. आणि सहाव्या दिवशी दशावतारने एक कोटी पस्तीस लाख रुपयाची दणदणीत अशी नेट कलेक्शन केलेलं आहे आणि टोटल सहा दिवसामध्ये आठ आठ कोटी पंधरा लाख रुपये, आठ कोटी पंधरा लाख रुपये या सिनेमाने सहा दिवसांमध्ये कमवलेले आहेत. तब्बल एकंदरीत दहा कोटीच्या आसपास हा सिनेमा दोन दिवसांमध्ये पोचेल आणि चांगली बाजी मारलेली आहे ती म्हणजे दशावतार या सिनेमाने. मग बाकीचे सिनेमा जर आरपार असेल, बिना लग्नाची गोष्ट असेल, जर तुम्ही क्लॅश कराल तर मराल, सब डुबेंगे एक साथ ही डुबेंगे, परंतु दशावतार डुबलेला नाही.
तो पुढे निघून गेलेला आहे. आता उद्या येणार आहेत ते सिनेमा अजून चार. आतली गोष्ट फुटली, कुर्ला टू वेंगुर्ली, झिंग आणि अरण्य क्लॅश करा आणि असेच मरा, असंच होणार आहे. चित्रपट चांगले असून सुद्धा त्यांना स्क्रीन शो जास्त मिळणार नाही आहेत याच्यावरून दिसतंय, कारण हिंदी सिनेमांचे सुद्धा चित्रपट येणार आहे. मग मराठी सिनेमांना किती शो मिळतील? तुम्ही आपापसात जर असं भांडत बसलात तर कुठल्या सिनेमाला चांगले शो मिळणार नाही आणि चांगला सिनेमा, मराठी सिनेमा चांगला असला तरी तो डुबणारच, एवढं लक्षात ठेवा. तोपर्यंत पुढचं कलेक्शन जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, असं बटन दाबून. बटन दाबायला पैसे लागत नाहीत भावांनो. तर चला मग, हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.